दादा, तू मला असं काहीतरी बोल की जेणेकरून मी आनंदी पण होईन आणि दुःखी पण होईन.
होय का दीदी?
हम्म.
या रक्षाबंधनाला मी तुला पन्नास हजार रुपये देणार आहे.
अय्या, खरंच दादा?
होय, पण अ, सगळ्या नोट डुप्लिकेट असणार आहेत.
होय काय? एक मिनिट हं. दादा, तू दारू पितोस काय?
होय.
सिगारेट?
होय.
गांजा?
होय.
मटण खातोस?
खातो की. कुठे आहे पार्टी सांग की.
अरे एक मिनिट थांब की जरा. बर बर, काय हरकत नाही, ठीक आहे.
कोणाचा फोन होता सांग की.
अरे तुला लग्नासाठी ती पुरगी बघितलेलो का नाही, तिच्या भावाचा फोन होता.
विचार की विचार.
वहिनी, तुम्हाला माझ्या दादावरती कधी प्रेम झालतं?
जेव्हा माझी बुद्धी भ्रष्ट झाली होती.
दादा, तुला माहित आहे का एकोणीस तारखेला काय आहे?
अगं माहीत आहे की एकोणीस तारखेला रक्षाबंधन आहे आणि तुला मस्तपैकी गिफ्ट पण घेतलंय.
तेच म्हणलं.
पोरांनो, तुमच्यासाठी अटक मटक दारू गटक आणि जास्त जर झाली तर घरी सटक.